नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आपण आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, सध्या बांगलादेशची कांदा निर्यातीची अफवा जी आहे त्यामुळे शेतकरी हे वाट पाहत होते की निर्यात सुरू होईल आणि भाव वाढतील. पण मित्रांनो, हे अफवाच आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मित्रांनो दररोज बांगलादेशमध्ये एक आणि दोन गाडी निर्यात ही होत असली तरी कुठलाही I P परवाना नाही. आणि मित्रांनो, सध्या तस्करीच्या माध्यमातून कांदा हा भरपूर सारा जात आहे बांगलादेशमध्ये, पण याचा फायदा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा होत असताना दिसत नाही. कारण मित्रांनो, हाही बाजारभावाची परिस्थिती आहे, कुठेही सुधारणा नाही ना कुठे वाढ नाही. मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा लिलाव पाहूयात.
पंधरा सौ, सोलह सौ, सोलह सौ पंचावन, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, पंच्याण्णव,
सतराशे, एकोणीसशे,
एकवीस पच्चीस, एकवीस पस्तीस, एकवीस पचास, साठ, एकवीसशे साठ, बावीस सौ, बावीस,
ए मेरे यार, बावीसशे म्हणजे यार, ठीक है ना, आज पेपर में फोटो आता है कल अभी बावीसशे म्हणजे आज
बावीस पच्चीस, बाईस तेवीस सौ, तेवीस सौ पंचेचाळीस, तेवीस सौ पचास, तेवीस सौ पंच्याण्णव,
फॅट लगी, फॅट लगी,
तेवीस सौ नव्याण्णव, चौबीस सौ पाँच, चौबीस सौ पच्चीस, पंचवीस पंचवीसशे,
पंचवीसशे रुपये,
पंचवीसशे, पच्चीस सौ.
मित्रांनो, वक्कल आहे नऊ गोण्याचं आणि पंचवीसशे रुपयाने गेलेला आहे. बघू शकता कांदा कसा आहे. वक्कल एक दोन गोणे नाही तर नऊ गोण्याचं वक्कल आहे आणि कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे. मित्रांनो, हा सत्तर पंच्याहत्तर एम एमपेक्षा मोठा कांदा दिसतोय, ऐंशी एम एम म्हटलं तरी चालेल. कांदा साईज चांगली आहे, मोठा आहे, गुलाबी कलर आहे. मित्रांनो, बघूयात आणखीन पुढे लिलाव काय रेट जातो. दोन नंबर कांदा दिसतोय.
सोलह, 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 ग्यारह, साढ़े सोलह, भाई गाड़ी है मैं लेना है साढ़े सोलह, साडे सोळा बरोबर. हॅलो, साडे एकोणीस, साडे एकोणीस.
साडे एकोणीसशे रुपये गेला आहे. जो पंचवीसशे रुपयाने कांदा गेला त्या कांद्याचं वक्कल आहे त्याच शेतकऱ्याचं. आणि दोन नंबर कांदा आहे, दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघू वाढते का आणखीन काय वाढतंय का. अ, दुसरी पिशवी फोडा लावलेली आहे. एकवीसशे रुपयेवरती गेला आहे कांदा. दोन नंबर आहे, मोकल साईज म्हटलं तरी चालेल. एकवीसशे रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला लाल नवीन कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे. एकवीसशे रुपयेवरती गेलेला आहे. एकवीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा. बघा कसा आहे. आणि पुन्हा दोन नंबर कांद्याचा लिलाव चालू आहे. पंधरा सोळा सतराशे रुपये चालू आहे. नऊशे रुपयाने अ, गोलटी गेली आहे. बघूयात, हा चिंगळी कांदा आहे.
तीन सौ तीन सौ.
पाच अठ्ठ्याण्णव दस.
बोलो भाई, ले ले यार, क्या भाव?
अरे ले करो करा ना.
कोटी भोग
तीन सौ रोंडो.
ग्यारह सौ, सवा ग्यारह सौ, साढ़े ग्यारह सौ, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह,
पाच अठ्ठ्याण्णव दस में पाँच लो, पाच अठ्ठ्याण्णव दस में पाँच.
तेरह सौ, तेरह सौ,
तेराशे रुपयेवरती गेलेला आहे कांदा. मीडियम साईजचा आहे.
तेरह सौ, तेरह सौ रुपये.
तेराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात हा अ, कांदा काय रेट जातो. लालच आहे, नवीनच आहे.
बोलो पाँच, बोलो पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ रुपये. बोलो पाँच, सवा पाँच, साढ़े पाँच, छः, साढ़े छः, जल्दी बोलो, साढ़े छः, सात सौ, सात सौ, सवा सात, साढ़े सात, आठ सौ, आठ सौ रुपये, सवा आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ, नऊ सौ, सवा नऊ सौ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस जाते क्या? एक हजार पच्चीस जाते क्या? एक हजार पच्चीस रुपये करे पण
एक हजार पंचवीस रुपयाने कांदा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मोठा असला तरी त्यामध्ये डागेल कांदा हा पडलेला आहे, त्यामुळे कांदा हा कमीने गेला आहे. मित्रांनो, बघूयात आणखीन मोठ्या कांद्याचे वक्कल पुढे.
छे, सव्वा छे, साडे छे, सात सौ, सव्वा सात, साडेसात, पौने आठ, आठ सौ,
गोलटी चालू आहे.
सव्वा आठ, सव्वा आठ जाने गया, सव्वा आठ सौ रुपये, सव्वा आठ सौ रुपये करे बंदे.
आठ सौ.
आपलो आठ सौ रुपये, आपलो आठ सौ रुपये, साडे आठ सौ रुपये, पौने नौ सौ रुपये, कमल जी पौने नौ, नौ सौ, बोलो नौ सौ रुपये, नौ सौ, सव्वा नौ सौ, साडे नौ सौ, एक हजार, बोलो एक हजार, एक हजार, हाँ एक हजार दे एक हजार, एक हजार दे एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, दस रुपये, एक हजार दस रुपये, वीस रुपये, एक हजार वीस, एक हजार वीस, पन्नास, एक हजार पन्नास, साठ, एक हजार साठ, बोलो एक हजार साठ देने किया, बोलो एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ रुपये करे बंदी.
एक हजार साठ रुपयाने गेलेला आहे.
हाँ दो सौ, तीन सौ, चार सौ, साढ़े चार सौ, साढ़े चार, साढ़े चार, पाँच सौ, सव्वा पाँच सौ, सव्वा पाँच सौ, साढ़े पाँच सौ, साढ़े पाँच, छः सौ, साढ़े छः सौ, सात सौ, सव्वा सात सौ, साढ़े सात सौ, पौने आठ सौ, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ देखिए, आठ सौ,
आठशे रुपयेपर्यंत गोलटी जात आहे.
साढ़े आठ सौ, पौने नौ सौ, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये,
नऊशे रुपयाने गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात हा चिंगळी कांदा आहे.
सौ रुपये, साढ़े पाँच सौ रुपये, छः सौ रुपये, हाँ छः सौ रुपये, छः सौ, हाँ छः सौ,
सहाशे रुपये गेलेले आहे.
सव्वा सौ किसको बाकी?
सव्वा सहाशे रुपयाने चिंगळी कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, आज नवीन लाल कांद्याचं मार्केट हायस्ट पाहिलं एक दोन लॉट हे चौदाशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे. एक अर्धा लॉट पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, लाल कांद्याला सध्या मार्केट हे कमीच पाहायला मिळते. आणि मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदासुद्धा मार्केटमध्ये खूपच कमी प्रमाणात येतोय. पण मित्रांनो, सध्या बेंगलोरमध्ये जो कर्नाटकचा कांदा येतोय त्याला बाजारभाव मात्र जास्त पाहायला मिळतोय. चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत लाल नवीन कांद्याला बेंगलोरमध्ये भाव मिळतोय. पण आपल्या महाराष्ट्रातील नवीन लाल कांद्याला सध्या मार्केट कमीच पाहायला मिळते. आणि मित्रांनो, जो चाळीतला कांदा आहे त्याचा हायेस्ट मार्केट पाहिलं तर आज चोवीस पंचवीस सव्वीस रुपयेपर्यंत एक दोन लॉट गेलेले आहेत. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.